नमस्कार, मी Sachin Devade, Sachin Devade's Knowledge Katta या यूट्यूब चॅनलवरती मी आज पुन्हा एकदा आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. नेहमीप्रमाणेच आजसुद्धा आपण एक वेगळा आणि चांगला विषय घेऊन आलेलो आहोत. पालक आणि त्यांच्या पाल्यांसाठी हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे आणि या विषयाचं नाव आहे की मुलं एका वेळी किती वेळ एकाग्र होऊ शकतात, म्हणजेच त्यांचा अटेन्शन स्पॅन किंवा कॉन्सन्ट्रेशन स्पॅन किती असू शकतो, त्यांचा कॉन्सन्ट्रेशन पिरियड किती असू शकतो, हे सुद्धा पालक म्हणून आपणाला माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे. कारण बऱ्याच पालकांना आपल्या मुलाविषयी, मुलांनी खूप अभ्यास केला पाहिजे, जास्तीत जास्त वेळ त्यांनी एका जागी बसून अभ्यास केला पाहिजे, ही पालकांची अपेक्षा असते. पण नक्की आपली मुलं एका वेळी किती वेळ एका ठिकाणी बसून अभ्यास करू शकतात, याला काही वैज्ञानिक, काही मानसशास्त्रीय याला आधार आहे का, किंवा काही याची मानसशास्त्रीय कारणे आहेत का की ज्यामुळे आपल्या लक्षात येईल की मुलं किती वेळ अभ्यास करू शकतात एका ठिकाणी बसून. तर नक्कीच यालाही काही मानसशास्त्रीय आधार आहेत. तर प्रत्येक पालकाला वाटतं की आपल्या मुलांनी जास्तीत जास्त वेळ अभ्यास केला पाहिजे. मग पालक त्या मुलांना धाकाने अभ्यासाला बसवतात. तास दोन तास मुलांना एकाच वेळेस अभ्यासाला बसवून त्यांच्याकडून अभ्यास करून घेणं हे बऱ्याच पालकांचं चाललेलं असतं. परंतु मित्रांनो, आपल्याला ही गोष्ट माहिती पाहिजे की ती मुलं एका वेळी किती वेळ एका ठिकाणी बसू शकतात, त्यांचा कॉन्सन्ट्रेशन स्पॅन किती असतो. आता मानसशास्त्र किंवा विज्ञान काय सांगतं, तर प्रत्येक मुलाचं वय किती आहे त्यानुसार त्याचा कॉन्सन्ट्रेशन स्पॅन असतो. म्हणजे एखादा जर 4 वर्षाचा मुलगा असेल, म्हणजे त्या मुलाचं वय गुणिले 3 ते 5 मिनिटे असा प्रत्येक विद्यार्थ्यांचा कॉन्सन्ट्रेशन पिरियड असतो, कॉन्सन्ट्रेशन स्पॅन असतो. मग समजा आपलं मूल जर 4 वर्षांचं असेल तर 4 गुणिले 3 साधारण 12-10 मिनिटापर्यंत त्याचा कॉन्सन्ट्रेशन स्पॅन असतो. तर काही मुलं 5 वर्षाची 6-7 म्हणजे जसं जसं वय त्याला गुणिले 3 किंवा 5, शक्यतो 3 मिनिटांचा त्याचा कॉन्सन्ट्रेशन स्पॅन असतो. मग समजा जर 10 वर्षाचा मुलं असेल तर ते म्हणजे 5वीत शिकणारा मुलं, तर ते जास्तीत जास्त अर्धा तास एका वेळेस एका ठिकाणी बसून अभ्यास करू शकतो. त्यापेक्षा जास्त वेळ जर आपण त्याला अभ्यास करायला लावला तर त्या अभ्यासापासून त्याचं मन विचलित होतं, परावर्तित होतं आणि मग फक्त आपल्याला ते अभ्यास करते असं भासवलं जातं, परंतु त्याच्या मनामध्ये वेगळेच विचार चालू असतात. म्हणून पालकांनी या गोष्टी व्यवस्थितपणे समजून घेतल्या पाहिजेत की आपल्या मुलांचा कॉन्सन्ट्रेशन स्पॅन हा त्याचं वय गुणिले 3 सर्वसाधारणपणे असा त्याचा कॉन्सन्ट्रेशन स्पॅन असतो. मग ही मुलांची एकाग्रता ही कशामुळे कमी होते किंवा एकाग्रता कशामुळे हरवते ही सुद्धा पालकांनी लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुलं सोशल मीडिया, मोबाईल याचा जास्तीत जास्त वापर करतात. सध्या रील्सचा जमाना आहे, म्हणजे एक रीलसुद्धा 10-20 सेकंदाची, 30 सेकंदाची मुलं पूर्ण पाहत नाहीत. ती वर लगेच एक त्याच्यावरची, त्याच्या खाली, त्याच्या खाली, असं म्हणजे याच्यापेक्षा काय चांगलं आहे हे त्यांना असं सवय लागते आणि मग त्याचा हळूहळू हळूहळू जो एकाग्रतेचा कालावधी आहे तो हळूहळू कमी होत जातो. त्याचबरोबर मुलांना शिस्त नसणं, TV जास्तीत जास्त पाहणं किंवा मुलांची झोप मोबाईलमुळं आणि TVमुळं मुलांची झोप कमी होते आणि त्याचा परिणाम त्यांच्या एकाग्रतेवरती होतो, ही सुद्धा गोष्ट पालकांनी लक्षात घेतली पाहिजे. म्हणून मुलांना पुरेशी झोप मिळाली पाहिजे, ही सुद्धा गोष्ट खूप महत्त्वाची आहे. आणि मुलांना जर भावनिक ताणतणाव असते म्हणजे घरातल्या वातावरणाचा देखील त्याच्या एकाग्रतेवरती परिणाम होत असतो. म्हणून पालकांनी या सर्व गोष्टींचा विचार करून मुलांना अतिशय आनंद आणि निकोप असं वातावरण त्यांनी दिलं पाहिजे. आणि अभ्यास ही सुद्धा एक मज्जा आहे हे पालकांनी मुलांना वारंवार सांगितलं पाहिजे. कारण अभ्यास म्हणजे मुलांना दबाव, ताण, तणाव किंवा मला काहीतरी काम दिले असं वाटलं नाही पाहिजे. त्याच्यातून सुद्धा त्याला आनंद मिळवता आला पाहिजे किंवा त्याच्यातून सुद्धा काही आपल्याला चांगल्या गोष्टी मिळतात हे आपण त्या मुलांना वारंवार सांगितलं पाहिजे. आणि मग ठराविक वेळ अभ्यास केल्यानंतर मुलांना जा बाबा थोडंसं खेळून ये, थोडीशी मज्जा करून ये असं सांगितलं तर ते मुलही ताजंतवानं होतं, त्याचा मेंदूही फ्रेश होतो आणि नक्कीच ते जे अभ्यास करतंय, ते ज्या गोष्टी करतंय त्याचा चांगला परिणाम होत असतो. म्हणून पालकांनी पुन्हा एकदा लक्षात घेतलं पाहिजे की मुलांच्या एकाग्रतेचा कालावधी हे त्या मुलाचं वय गुणिले 3 मिनिटे किंवा 5 मिनिटे, शक्यतो 3 मिनिटांपर्यंतच त्याच्या वयानुसार त्याचा कॉन्सन्ट्रेशन स्पॅन असतो, हे सुद्धा पालकांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि उगाच आवास्तव मुलांवरती ताणतणाव करून, बोजा करून, त्याला धाक दाखवून त्याला अभ्यासाला बसवणं ही निश्चितपणे चुकीची गोष्ट आहे. मुलं अभ्यास करत नाहीत, फक्त अभ्यास केल्याचं भासवतात. म्हणून काही मानसशास्त्रीय गोष्टी सुद्धा पालकांनी समजून घेतल्या पाहिजे. त्यातलाच हा एक प्रकार होता. मग आता आपल्या लक्षात आलं असेल की मुलं एका वेळी किती वेळ एकाग्र होऊ शकतात, तर त्याचं वय गुणिले 3 मिनिटे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि असंच मुलांसाठी, पालकांसाठी वेगवेगळ्या गोष्टी किंवा वेगवेगळ्या माहितीपूर्ण व्हिडिओ आपण वारंवार घेऊन येणार आहोत. आपण असे व्हिडिओ नक्की पाहावेत. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि Sachin Devade's Knowledge Katta हा यूट्यूब चॅनल आपण सर्वांनी नक्की सबस्क्राईब करा.